भारतीय संविधान हे स्वतंत्र भारताचा आत्मा आहे, परितोष पाटील यांचे प्रतिपादन. नांगनूर येथे गौतम बुद्ध आणि छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. भारतीय संविधान हे उत्कृष्ट न्यायप्रणाली असून भारतीय संविधान हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनमोल अशी संजीवनी आहे. न्याय, समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि मूलभूत हक्क याच्या माध्यमातून भारतीय नागरिकाचे जीवनमान आदर्श बनवण्याचे कार्य भारतीय संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले आहे, असे प्रतिपादन युवा व्याख्याते परितोष पाटील यांनी केले. ते नागनूर तालुका निपाणी येथे अंबिरा युवक मंडळ आयोजित केलेल्या तथागत गौतम बुद्ध आणि आणि स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या संयुक्त जयंती कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक नितीन कांबळे यांनी केले. पुढे बोलताना परितोष पाटील म्हणाले, भारतीय संविधान हे स्वतंत्र भारताचा आत्मा आहे. सर्वसामान्य घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य महत्त्वपूर्ण असल्याचे सांगितले.
स्वातंत्र्याचा सूर्य उगवला असला तरी सामान्यांच्या जीवनातला अंधार अजून संपला नव्हता. सामान्यांनी जगण्याचा ध्यास आणि भास सोडला होता. तशातच एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे धगधगत्या राखेतून उसळी घ्यावी आणि अवघा भाग आपल्या तेजाने उजळून टाकावा तसा चमत्कार घडला. सामान्यांचा आवाज घुमू लागला, आहे आहे कुणीतरी आहे, सामान्यांचा कैवारी, दीनदलितांचा मसिया, गरिबांचा वाली कुणीतरी आहे याची जाणीव झाली आणि लोकांच्या मनात आशेचा किरण जागा झाला. तो अवलिया म्हणजे विश्वरत्न महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. कारण या बहादुराने पदोपदी अपमान, उपेक्षा आणि संघर्ष सोसून कोट्यावधी भारतीयांना अभिमानाने जगण्याचा हक्क प्राप्त करून दिला. अहोरात्र झटून बलाढ्य आणि समृद्ध संविधान देशाला समर्पित केले आणि एका नवीन युगाला सुरुवात झाली. मित्रो, एखाद्या गोष्टीचे सुखी वर्तमान किंवा समृद्ध भविष्य चिरंतर टिकवायचे असल्यास त्या गोष्टीचा धगधगता इतिहास निरंतर डोळ्यासमोर ठेवायला हवा. कारण जो इतिहास विसरतो तो भविष्यात घसरतो, यात शंका नाही. त्यामुळे संविधानाच्या इतिहासाचे स्मरण करणे हे मी आद्य कर्तव्य समजतो. मित्रो, आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला असला तरी पुढे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पर्यंत तो इंग्रजांच्याच कायद्यानुसार चालत होता. पण स्वतंत्र भारतासमोर अनेक आव्हाने होती. त्यांना तोंड देण्यासाठी आणि विविध जाती, पंथ, भाषा बोलणाऱ्यांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी स्वतंत्र कायद्याची आणि विशिष्ट विचारांची गरज भासू लागली. अत्यंत आवश्यक आणि महत्वाच्या प्रसंगी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तो आव्हानाचा विडा उचलला आणि संविधानाचे शिवधनुष्य खांद्यावर घेऊन कामाचा शुभारंभ केला.
आपली घटना जरी एकोणीसशे पस्तीस सालच्या कायद्यावर अवलंबून असली तरी तत्कालीन ब्रिटिश पंतप्रधान क्लॅमेंट ॲटली आणि सच्चिदानंद सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली एक संविधान समिती.
आपले मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक सचिन खोत म्हणाले, तथागत गौतम बुद्ध हे प्रचंड ज्ञानाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. प्रचंड ज्ञानाची पदवी म्हणजे गौतम बुद्ध असल्याचे सांगून छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याचा आढावा घेतला.
जपण्याचं काम या मंडळाने केलेलं आहे आणि ही मांडील बांधिलकी जपत असताना सतत गेली सीमेवरती वीस वर्षे कार्यरत राहून आमचे मित्र हेमंत पाटील आत्ताच नुकते रिटायर झालेले आहेत, त्यांचा असा हा सत्कार, त्याचबरोबर नागनूरच्या भविष्यासाठी भविष्याचं नागनूरचं डोळा असणारे आणि हे जे दहावी पास झालेले विद्यार्थी आणि या नागनूरमधला एक बोलका कोणीतरी असावा, नागनूरचं नाव आपल्या वाणीतून या पूर्ण पंचकृषीमध्ये घडवावं असा एक विद्यार्थी, या सगळ्यांचा सत्कार केला, याबद्दल खरोखरच मी या मंडळाचा आभारी आहे. भगवान गौतम बुद्धांच्या बद्दल जर बोलायचं असेल तर गौतम बुद्धांचा जन्म हा राजघराण्यामध्ये झाला आणि राजघराण्यामध्ये जन्म झाल्यानंतर त्यांच्या मातेचे निधन अवघ्या ज्यावेळी गौतम बुद्ध दोन वर्षाचे होते, त्यांच्या आईचं नाव मायादेवी आणि त्यांचं निधन झालं. आणि त्याच्यानंतर म्हणजे राज्य घराण्यामध्ये जन्मलेला असा हा युवराज यांचा जन्म झाला आणि त्यांना सुरुवातीपासूनच संघर्षाचा काळ चालू झाला. त्यांची जी शेव त्यांचे जे पूर्ण त्यांना जे संस्कार दिले हे संस्कार त्यांच्या पित्याने आणि त्यांच्या मावशीने म्हणजेच त्यांच्या दुसऱ्या महात्या मावशींनाच महाराणी केलं गेलं आणि त्या मावशीने त्यांचं जतन केलं आणि त्यांना वेगवेगळे संस्कार दिले. खरं तर गौतम बुद्ध हे असं त्यांचं नाव नसून सिद्धार्थ गौतम असं त्यांचं नाव आहे आणि बुद्ध हे नाव असून नाव नसून तर ते एक प्रचंड ज्ञानाचं, जसं आपलं आकाश आहे, जसं आपण समुद्र बघतोय, जसे आपण जमीन बघतोय, जिथपर्यंत आपणाला आपली नजर जाते, जिथपर्यंत आपणाला आकाश दिसतं दिसतं, जिथपर्यंत समुद्र दिसतं, एवढं मोठं प्रचंड ज्ञानाची पदवी म्हणजे बुद्ध आहे.
या कार्यक्रम प्रसंगी दहावीमध्ये उत्तम गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच निवृत्त भारतीय सैनिक हेमंत जनार्दन पाटील यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने बुद्ध व भीम गीतांचा बहारदार प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी या कार्यक्रमास प्राध्यापक सचिन खोत, एसडीएमसी अध्यक्ष रणजित पवार, दगडू चेंडके, ग्रामपंचायत सदस्य सागर चेंडके, महादेव कांबळे, विजय परीट, उपाध्यक्ष हेमंत पाटील, अंभिरा तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी, महिला, नागरिक उपस्थित होते.